आज तुम्ही जर पाहिलं तर गडकरी साहेबांच्यावर सुद्धा आक्षेप घेणारे लोक आहेत जे देशात सगळ्यात जास्त काम करतात. त्यामुळे अशा पद्धतीनं काही कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या तर त्या दुरुस्त होतील. भाजपचा एकही पदाधिकारी आणि कार्यकर्ता या निवडणुकीमध्ये अलिप्त राहणार नाही किंवा वेगळी भूमिका घेणार नाही, हे मी तुम्हाला आश्वस्त करतो.
साहेब, निवडणुका म्हटल्यानंतर टीका टिप्पणी आल्या, परंतु समोर कोल्हापूरची अस्मिता असलेला उमेदवार आहे, त्यामुळे टीका टिप्पणीवर बंधनं आलेत असं वाटत नाही.
आपण आता पाहिलं असेल की आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये मी जाहीरपणानं सगळ्यांना सांगितलेलं आहे की छत्रपती शाहू महाराज ही कोल्हापूरची अस्मिता आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना कोणत्याही पद्धतीची टीका टिप्पणी महाराजांच्यावर करायची नाही आहे. आपण फक्त प्रधानमंत्री मोदीजींचं गेल्या दहा वर्षातलं काम लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं, त्याच्यापूर्वीच्या दहा वर्षाच्या काँग्रेसच्या घोटाळ्यांची मालिका, भ्रष्टाचाराची मालिका हे लोकांच्या समोर मांडायचं आणि प्रधानमंत्री मोदीजींना साथ द्यायची, अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
दोन्हीपैकी एक. Thank you, thank you.